ते फव मला करायला सांगितलं का?
बर.
झाले कसे?
काय झालं?
मीठ संपले घरात.
अरे ही मम्मी माझी आबरू काढती, तू पाटलाचा घर गडी आणि तू बी सगळ्या गावातलं साधं मीठ नाही म्हणजे आबरू काढतोस.
हा. बर. हा.
अरे जर कानात येऊन सांगितलं असतं तुझ्या काय अंगावर फाळा बसला असता?
नाही भरल्या परवा फाळापट्टी सगळं भरून सांगितलं.
अरे तुझ्या घरचं पिटीव तिकडं, पण माझी आबरू जर तुला का आहे का नाही?
अहो तुमच्या गाडी म्हणजे तुमची आबरू करणारच की.
एक लक्षात ठेव, आता झाली एवढी चूक तुझी मान्य करून घेतो.
हा. बर.
इथून पुढं काही जरी घरात घटना घडली आणि पाटणबाईन काही जर निरोप दिला तर हळूच येऊन माझ्या कानात सांगायचं.
हा. हा. बर. ओके.
ए ए भाड्या, जा तिकडे.
आणि जा लवकर, नाही तर तुझ्या
याचं नाव काय?
दैन्या दैन्या दैन्या.
काय? दैन्या.
हा.
परत जर आलं वाकडा पाय सरळ करून.
बर, आता एक काम करूया, तुला तुझी बायको पाहिजे.
पाहिजे.
आता बायकोचं काय म्हणणं आहे तेवढं मी जरा ऐकून घेतो, तेव्हा तू काय बोलू शांत बस.
चालतंय चालतंय. नाही नाही, बोलत नाही. ठीक आहे,
तू माझा माणूस आहे का नाही?
सांगतो की.
अगं ये शाला, वारंवार तुझ्या नवरा बायको तुमच्या झगडा जो होतोय, ठीक आहे, चल घर आहे म्हणजे तर भांड्याला भांड्या लागणार.
हा बोला की हो. होय की. होय होय.
प्रत्येकाच्या हे चुलीच्या पाठीमागं भानूस.
पाटील, अहो भांडण होईल तर का राहील काय?
हा. अरे जरा सांगतो ऐकून घे.
ते सांगतोय मी.
हा.
काय झालंय?
काय झालं?
काय झालं परवा?
काय झालं?
50 ग्रॅम मटण आणलं तो.
काय म्हणला?
50 ग्रॅम मटण आणलं ते.
म्हणजे घरात तू 50 ग्रॅम मटण आणलं तर?
आणलं ते.
भाड्यान 50 ग्रॅम मटण आणलं ते खायला आम्ही तिघच आणि 50 ग्रॅम मटण आणलं. एवढ्या बाला असेल.
पाटील,
हा.
मी काय मारताय माणूस, मी काय खाईत नाही.
अजिबात खायत नाही.
40 ग्रॅम आईला वाढले.
अरे ए भाड्या, मी बी मारताळीच आहे. खाती ही एकटीच.
तर पाटील, 40 ग्रॅम आईला वाढले.
हा. अरे शिरपा, याचं काय झालं तुला सांगतो ऐकून घे.
सांगतो ऐका तुम्ही.
हा बर
40 ग्रॅम आईला वाढले आणि 10 ग्रॅम आपण खाले.
बर.
आणि आई कशी सुटत गेली बघा आणि बायको कशी माझ्या वाळत गेली बघा की.
तुझी बायको वाळत गेली
हा, आणि सासू कशी फुटत गेली बघा की.
म्हणजे सासू फुटत गेली.
म्हणून म्हणतोय वा, सासू फुगली भोपळ्या वाणी, बायको झाली काटकोळी.
काय म्हणतोय?
सासू फुगली भोपळ्या वाणी, बायको झाली काटकोळी. आणि खोट काय म्हणता राव?
अरे शिरपा,
तो भाड्या असा बोलतोय.
हा.
गेलं का मला काय खाया घातलं ते?
हा बघ, कालच माझ्या घरला आलता आणि काय म्हणलं माहिती आहे, सासू आली या तेव्हा पनीर जरा घराकडे नेतो, तुम्ही बी जेव्हा या, मी बी मार्केट आहे.
बर.
मग म्हणलं जरा घराकडे जाऊन येऊया. तर खरोखर तुमच्या पुढे अगदी पनीराचा एवढा ढीग होता की हो सासूबाई.
तर चांगलं 4-5 किलो माझ्या पुढे त्या भाड्याला आणण्याचा अर्धा पावशे.
अरे शिल्पा, हे बघ, आता तुमचा हे तंटा जरा पुढे झाला.
हा. हा.
आता एक काम करूया.
हा.
ए मम्मी, इकडे जरा, इकडे पुढे. हा, सत्य आहे, सत्य आहे, जरा पुढे ये. हे तुला सारखं लागावं असं वाटतंय का नाही?
तर मलाही वाटतंय की.
आता तुझी ही जर तरणी ताटी पोरगी घरात घेऊन बसलीस तर तुझ्या डोक्याला ताप आहे का नाही?
का बसते ना तिकडे, तर भाड्या रात्रंदिवस मारतो, त्याला काय करायचं?
भाड्या म्हणू नकोस, जरा एक मिनिट सांगतो आई.
हं.
आता आमच्या गावची वारी उद्या पंढरपूरला जाणार आहे.
बर.
तेव्हा तू एक महिना जरा त्यांच्याबरोबर पंढरपूरला जा.
भाड्याला आता 2 वर्ष झाली लग्न, एखादा
हा.
पाटील,
नातू दिलं म्हणजे तर कवा चाललं या.
काय झालं?
ते मिटवायचं आहे ना तुम्हाला?
अरे बाबा, मिटवायचाच प्रयत्न करतोय.
तिचं काय म्हणणं आहे तेवढं ऐका.
एक मिनिट ऐक जरा, एक मिनिट.
हा.
अरे शिरपा, अरे मामी म्हणती नातू दिनास काय दिनास सांगी पाटलासनी.
हा.
आता दिल कसा आहे, 12 12 24 तास आमच्या घरातच आहे.
हा.
ए मम्मी,
आता पोरगी माझी लाडाची
अबे एक मिनिट, मी पाटील या नात्यानं तुला सांगतोय, एक महिना तू या पंढरीच्या वारीतनं जा.
मग एक महिन्यात माझी नातू होईल काय?
तुला आनंदाची बातमी मिळेल.
तुम्ही म्हणता तर मग जाऊन येतो.
तू आधी जरा जा, बघूया, मी जरा सारखं लावतो
आता कुठे जाऊन नंतर जा.
म्हणजे
तिचं म्हणणं पाटील काय ऐका जरा.
नातू झाल्याशिवाय जाणार नाही म्हणती ती पंढरीला.
एक मिनिट, एक मिनिट. अरे शाला, तुमची वारंवार जी भांडणं होत्या, तुला घरात काय अडचण होती मला सांग बघू.
हा, बोला की हो. बर. अहो, सांगते ऐका.
सांग बघू जरा.
मला नवरा नको ग बाई, मी नांदणार नाही.
ऐका ऐका पाटील ऐका.
मला नवरा नको ग बाई, मी नांदणार नाही.
हे मला नवरा नको ग बाई, मी नांदणार नाही. मला नवरा नको ग बाई, मी नांदणार नाही. काय वाटेल ते होऊ दे,
तिला सोडणार नाही, काय वाटत ते होऊ दे, तिला सोडणार नाही.
हे काय वाटेल ते होऊ दे, हिला सोडणार नाही. काय वाटेल ते होऊ दे, हिला सोडणार नाही.
अगं ये मम्मी, तुला म्हातारी म्हणलं तर राग येतोय. ए बाबा, तू इकडे ये.
सारखं काही कशाला आणलं?
काय झालं?
पाटील
मेसेज आलाय माझा, मेसेज आलाय, मेसेज आलाय.
तुम्ही इकडे या, गुप्ती जायची इकडे या.
काय झालं?
काना सांगणार आहे काना.
म्हणजे कानात सांगणार आहे.
होय होय,
सांग सांग का खांद्यावर बसले सांग.
तुम्हाला पोरगा झाला.
अरे ह्या घरगड्याला एक ताप. अरे माझ्या घराला वारस मिळाला.
या ना मग.
हा,
पाटील, पोरगा तुम्हाला झाला का बायकोला झाला?
आता मी प्रयत्न केल्याशिवाय बायकोला झाला असेल.
पोरगा कुणाला झाला?
अरे पोरगा पाटलाला झाला.
मी तुम्हाला पोरगा झाला, तुम्हाला केव्हा दिवस गेलत?
हो हो हो. अरे हे दैन्या, अरे हरामखोरा, ही आनंदाची बातमी. अरे उभ्या गलीतलं साखर आणि पेढ वाटत सांगायची सोडून तू माझ्या जे कानात सांगित आलास. अरे तुला काय अकलाचा भाग बीग आहे का नाही जरा?
आता बोंबलायचं तेवढं राहिले.
आता काय झालं? तुमच्या चुकलाच कुठं?
मगाशी काय म्हटलं
अरे काय सांगितलं तू तुला मगाशी?
कानात सांगायचं म्हणून,
म्हणजे ही आनंदाची बातमी सुद्धा तू माझ्या कानातच सांगित आलास नाही काय?
तर मालकाचं ऐकायचं नाही, ऐकायचं कुणाचं?
हो होय, बरोबर आहे.
मग
बिन पगारीने फुल अधिकारी आहेस तू.
झालंय तसं आहे.
अरे बाय इकडे सांगतो,
ए बाबा, जा आणि पेढे घेऊन या जा.
ताबडतोब जा आणि जेवढे मिळतील तेवढे पेढे घेऊन अख्ख्या गावाला वाट आणि ताबडतोब ये.
हा बर.
चल.
आणि नाही जमलं तर
हे बघ म्हातारे, एक तर तुझी मुलगी म्हणती मी नांदणार नाही आणि माझा शिरपा, आमच्या गावचा शिरपा म्हणतोय की तुला सोडणार नाही.
वय.
म्हणजे एकमेकावर कसं जीव आणि प्रेम आहे तेवढं बघ. अगं ए शाला, तुला काय घरात अडचण आहे तेवढी सांग मला.
अहो सांगते की ऐका.
हा.
कोंद्याची भाकर आंबड्याची भाजी,
कोंड्याची भाकर आंबड्याची भाजी,
कोंद्याची भाकर आंबड्याची भाजी,
कोंड्याची भाकर आंबड्याची भाजी,
कोंद्याची चालत नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, मी नांदणार नाही.
मला दादा नको ग बाई, मी नांदायला जाणार नाही, मला दादा नको ग बाई, मी नांदणार नाही. काय वाटत होऊ दे, तिला सोडणार नाही. काय वाटत होऊ दे, तिला सोडणार नाही. काय वाटत होऊ दे, तिला सोडणार नाही. काय वाटत होऊ दे, तिला सोडणार
नाही. पाटील,
ए
हा हे बघ
ती काय म्हणती?
भाड्या घरात कोंड्याची भाकरी भाजी तुमचं भाड्या तुझा
हे शिल्पा, हे बघ. अरे ए
बसवला तू.
आता त्याला बसली का मला बसली हेच कळना झालं या.
पाटील,
हा
मला काय आलं नाही.
ती काय म्हणती? कोंड्याची भाकर.
1500 रुपये, 1500 रुपये आता ते मी भाड्या शिकले.
अगं ए मम्मी, अगं ते 1500 रुपये तुझ्या फक्त मोबाईलचा रिचार्ज मारण्यासाठी संपले
ए बाबा, ते मी मारते या, मी मारतोय, मला माहिती नाही तेव्हा.
म्हणजे तू मारतीस. हा अबे शिल्पा, जरा एक मिनिट ऐकून घे.
ती काय म्हणती? हं हं
अरे तुझ्या घरात कोंड्याची भाकर असेल.
कोण म्हणतंय?
अरे ती म्हणती, अरे ती म्हणती म्हणून मी म्हणतोय.
कोण म्हणतंय कोंड्याची भाकरी आहे? 1.5 पावशेर जुंधळं आणलं तर
आ
साखर साखर घ्या हे म्हातारे, साखर घ्या.
काय तरी आनंदाची बातमी आणली या.
पाटील
अरे ही साखर कसली म्हणायची रे दैन्या?
बघ का बघूया.
अरे वरका म्हणजे घरात काय कुणाचा वाढ सायको काय नाव लिहिलंय?
तेव्हा साखरेवर नाव लिहिलंय.
काय पोरगा झाला
तिला तेवढी लांब घ्या, चावल मला ते.
भाड्या प्रत्येक मिनिटाला येतो म्हणजे काय घेणार
पाटील
अगं माझा मेसेजच आहे तो.
बरं काय म्हणते ते तरी ऐका.
अरे साखर कसली दैन्या ही?
पाटील अहो घर पेटलं तुमचं.
हा आणि एका तू साखर वाटून सांगतो.
नाही घरी पाटील घरी चांगला आहे
हे
अरे बिन पगारीने फुल अधिकारी. अरे बोंबलत आरडत जर आला असतात तर गावातल्या आया बहिणींनी चार घागरी पाणी त्या घरावर मारलं असतं आणि घर इजलं असतं. अरे असला कसला नोकर रे तू माझ्या. अरे ही एक पिढा, ती एक पिढा आणि तू तिसरी पिढा. सत्य आहे, सत्य आहे.
सत्य आहे, सत्य आहे.
पाटील मी बोंबलत आलो असतो, बायका बापय जमा झाले असतील तर हातात एक एक दांडकं घेऊन आले असतील हो.
हा हा बर. अरे काय म्हणून?
अहो बोंबला लागले फुकट म्हणजे आहो.
अरे घर पेटलं म्हणून सांगितलं असतं तर घागरी पाण्याची आली असते.
नाही, चांगला
हा बघ,
हा
आहे, चांगला आहे.
ह्या पुढे तर तुला घरात आमच्या राहायचं असेल तर अशा काही घटना जर घडल्या आणि पाटलीचा जर तुला निरोप आलाच तर हसत खेळत बागडत बोंबलत मिळालं तर गुलाबजामुन वाटीत आहे गावात आणि मला ही बातमी द्यायची.
हा बर हा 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 बर बर चालतं.
ठीक आहे, चल. अरे शिल्पा, अरे तुझी कोंड्याची भाकर आहे असू दे.
हा कोण म्हणतंय?
अरे तुझी बायको तर म्हणते आम्हाला.
1.5 पावशेर जुंधळं आणलं तर 6 महिने झाले.
भाड्या 3 पावशेर आणलं म्हणून सांगतो.
अगं ए मम्मी, आता हे बघ माझ्या डोक्याला लय ताप देऊ नका. 1.5 पावशे 6 महिने जुंधळ आणतात, कोंबड्यासनी घालायला का घरात भाकरीला आणतात?
पाटील, त्याच्यावर 50 माणसं भाकरी खाऊन उठलीत, सगळी पोटभर जेवलीत
हा
1.5 पावशेर, 1.5 पावशेर.
आणि तेल
अरे तुला आवडतो.
ए अगं भुई आपटू नकोस, भुई आपटू नको, जरा थांब.
आता 1.5 पावशेर आणलं म्हणून सांगते.
बर, 1.5 पावशेर जुंधळं आणलं तर त्यात रेशनचं तांदूळ घातलं असेल त्या बिचारीने, लक्षात आलं काय?
हा घातलं. हा
आंबाड्याची भाजी
का
तर तुझ्या घरात हाय काय दुसरं?
आंबाडीची भाजी शेतात ऊस पिकत नाही, ऊसाचा पाला काढायचा आणि त्याचं चिमीट करायची, कांद्याची पाती खायची नाही ते.
म्हणजे उसाची भाजी करील. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हा
अरे पण ते असू दे, कोंड्याची भाकरी असू देत, आंबाड्याची भाजी असू देत, अरे साधी तेलाची धार तुझ्या घरात नाही.
बर कोण म्हणतंय?
अरे तुझी बायकोच म्हणती.
पाटील तुमचं मी मुगाला किती एकर रान केलते
हा, अरे माझंच काल गेल्या वर्षी 6 महिन्यापूर्वी एक 5 एकर रान केलं.
केलते का नाही?
हो हो हो, पूर आला
पूर आला, 1.5 मापटे शेंगा गावल्या,
म्हणजे 5 एकरात बार भरपूर झाल्या.
1.5 मापटे शेंगाची त्याला केवढं पडलं असेल?
तर 5-7 डबं पडले की.
अगं अरे तुझी सासू 6 डबं तेलाचं घेऊन गेली.
सासू 3 दिवस आंघोळ सासू तेलानच करील की
होय, मग तू मळ्याला भुईमुगाच्या तेलानंच ती आंघोळ करील,
मग, आणि त्याला नाही म्हणते, कसलं बोलते ती?
म्हणजे हे तुला मान्य नाही तर. अगं ए शाला, जरा पुढे ये.
ए बाई आणि काय ते सांग.
हा बघ, तुझ्या घरात कोंड्याची भाकर असू दे, आंबाड्याची भाजी असू दे, त्याच्यात तेलाची धार असू दे अगर नसू दे, पण तुला पती म्हणून हा संसार तुला करायलाच पाहिजे.
हा होय की, मी काय पाटील नांदणार नाही ह्याच्या जवळ.
अगं तुझी काय दुसरी अडचण आहे ती सांग मला बघू, सांग बघूया.
अहो सांगतो की ऐका. पडके ते घर मोडके छप्पर, मोडके ते घर मोडके छप्पर, पडके ते घर मोडके छप्पर, मोडके ते घर मोडके छप्पर, मला देवाला देवघर नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, मी नांदणार नाही,
मला दादा नको ग बाई, मी नांदणार नाही, मला नवरा नको ग बाई, मी नांदणार नाही.
अरे शिरपा, हे बघ, तुझ्या बायकोचं असं मत आहे, मोडकेसे घर आहे, तुटकेसे छप्पर आहे, तेही असू देत, पण साधं देवाला देवघर नाही.
हा काय? हा हा बर पाटील संजूच्यातनं पार्लेचा पुढ्याचा खोका आणला होता,
हा, म्हणजे संजूच्या दुकानातून तू पार्लेचा पुण्याचा खोका आणला.
खोका आणला तो लावला देवाऱ्या म्हणजे भीतीला लागून, त्यात 3 देव ठेवले.
बर, म्हणजे फक्त तीनच होत काय?
सगळं कसं राहतील?
का राहिलं नाही?
बाळूमामा होता तो जाऊन राहिला आदमापुरात,
म्हणजे बायकोच्या आणि सासूच्या त्रागानं बाळूमामा उठला आणि आदमापूरला गेला.
आदमापुरात गेला.
बर
ज्योतिबा होता तो ज्योतिबा जाऊन बसला.
बर
अंबाबाई बसली कोल्हापुरात जाऊन.
बर,
मग हिच्या घरात जाताना हिच्या राहतील कोण?
म्हणजे सगळं देव संपलं तुझं तर.
संपलंच की.
बर, आणि कोण शिल्लक आहे का देव एखादा?
आता आई बाबाचा ताट दोनच आहे.
दोनच आहे.
आणि परड्यातला
बर,
आणि पलट्या कशी ठेवलाय मी मुद्दाम.
पडल्या भाड्यात ठेवलंस ते.
म्हणजे पहिल्याच आधी कोण देव आहे म्हणायचा.
ताईबाई ती जत्रा वर्षाला करायला लागती नी,
हा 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 बरोबर आहे.
कोंबड्या कापून खायला लागतो दुसरं लागलं.
तेवढाच कोंबडा कापाय गावतोय.
बघ ए मम्मी, तू जरा इथनं जर गेलीस तर ह्यांचं भांडण मिटवायला 2 मिनिटं वेळ लागत नाही. तेव्हा वारीचा टेम्पो आलाय गावात, तेव्हा तू इथं जरा जातीस काय लवकर?
मी गेलो तरी लागेल सारख्यावर.
100% अगदी महिनाभरानं आलीस की तुला आनंदाची बातमी मिळते बघ.
परत पोरगी जर परत रडत घरला आली.
तर माझ्या घरात ये जरा, ये.
बर बर
आणि काय आहे, एक मिनिट जरा पोरगीला बी समजावून सांग,
बाई चांगलं हे कर आणि नांद चांगली.
जरा पुढे येऊन सांग, पुढे येऊन सांग.
उगाच चार चार तासाला येत जाऊ नकोस परत.
तसा भाड्याच करतोय आणि काय करेल.
काय करायचं असं तिकडं आलंय पदरात पडलंय.
हा बघ ए मम्मी, जरा जावयाला बी सांग जरा.
काय त्या भाड्याला सांगायचं?
अगं प्रेमाने सांग.
दांडकं तुला दांडकं केवढं हातात आहे ते गेले.
बर मी सांगतो, तू जा. आणि ही डबी तुझी संकट घेऊन जा. अगं शाना, हा बघ तुझी आई गेलेली आहे, पाटील आणि आता तुमचा न्याय करण्यासाठी मी काय आणि तुला काय अडचण आहे का?
आणि अडचण आहे की आहे की थोडक्यात मारतो.
हाय, जरा थोडक्यात मान बघू. हा
फाटके ते लुगडे तुटके ते चोळी, फाटके ते लुगडे तुटके ती चोळी, फाटके ते लुगडे, फाटके ते लुगडे तुटके ती चोळी, फाटके माझा कोणाच नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, मी नांदणार नाही, मला दादा नको ग बाई, मी नांदणार नाही.
पाटील हा
अरे ए शिल्पा, अरे ती काय काय सांगते ऐकून तरी घे.
सगळं ऐकून घेतलं आहे मी.
अरे फाटकं लुगडं आहे.
हे आणि काय आलं म्हणायचं?
मेसेज मेसेज.
मॅसेज आला पाटील.
पाटील, पाटलीन बाईने अंडी घातल्यात.
हा काय झालं?
अंडी घातल्यात पाटील बाई.
अरे ए दैन्या, अरे काय सांगतोस तुझं तुला कळतंय काय?
अहो पाटील बाईने अंडी उकडत घातल्यात.
बर,
मग ती कोण कोण खाणार सांगा जरा मला.
म्हणजे पाटलीनबाईने अंडी उकडत घातल्या आणि ती कोण कोण खाणार?
हा हा
अरे आपल्या घरात येईन मी आम्ही 2 माणसं, एक पाटील एक मी आणि एक तू.
बर बर.
अंडी किती घातल्या?
ह्यासनी काय करायचं? कवच्या देऊया.
म्हणजे ही बी घेतोस म्हण.
मग ह्यासनी द्या नको.
जरा ह्यांचा न्याय मिळतो तर मग ह्याची अंडी खायला घरला घेऊन येतो, तेव्हा तू घराकडे जा.
चालतंय.
हा, आणि तू जेव. नाडी जरा सही झाली थोडी बांध.
बर.
अरे शिल्पा, अरे तुझी बायको असं सांगते, फाटकेस लुगडं तुटकीशी चोळी, अरे साधा शिवायला दोरा दिला नाही.
हा हा बरोबर आहे की.
आणि असं काय भानगड तुझ्या घरातली?
कोरोनाच्या काळात इचलकरंजी बंद पडली नव्हती, मग इचलकरंजी बंद पडल्यामुळे दोरा मिळतोय, मग ते आणणार कसा?
बरोबर आहे, नाही मिळणार. बरोबर आहे, म्हणजे काही कारणास्तव तुला दोरा मिळाला नाही.
नाही.
अगं ये शाला, बघ, पती हा परमेश्वर.
बोला की हो. बर.
एकदा तुला आई बाबांना तुझ्या घरात कन्यादान करून दुसऱ्याच्या घरी पाठवलं, काही अडचणी असतील, काही तंटा असतील, काही अवघड प्रसंग असतील, त्याला आपण मात करून पुढे जाण्याचं सामर्थ्य आपल्या अंगामध्ये ठेवलं पाहिजे.
हा बर,
आणि जर तुझी काय अडचण असेल तर मला सांग, आणि हा तंटा लवकरच मिटवून टाकूया.
चालतंय की.
हा,
एका जनार्दनी समरस झाले,
एका जनार्दनी समरस झाले,
एका जनार्दनी समरस झाले,
एका जनार्दनी समरस झाले,
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी पोरस नाही एक, मला नवरा पाहिजे ग बाई, मी नांदणार हाय, पाहिजे ग बाई, मी नांदणार हाय.
मला नवरा हवाय ग बाई, मी नांदणार हाय, मला दादा हवाय ग बाई, मी नांदणार हाय.
अरे ए शिल्पा, अरे तुझ्या बायकोचं असं मत आहे, तुला थोडक्यात सांगतो, ऐकून घे.
हा काय? हा
अरे तुझ्या घरात काही असो किंवा काही नसो, प्रपंचाला काही पाहिजे असेल काही नसेल ते राहू दे, फक्त एक तुला अशी सवय पाहिजे, गावामध्ये सप्ताह असेल, कीर्तन असेल, भारूड असेल, भजन असेल, त्या त्या ठिकाणी तू गेला पाहिजे.
हा बर. हा हा ठीक आहे, जातो की,
तुझ्या सतत तोंडात नामस्मरण पाहिजे.
करतो की.
आणि जर तुझ्या नामस्मरण जर तोंडात जर असेल तर तुला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
हा
आणि हेच तुझ्या मालकीला पाहिजे आहे. आणि हे जर तू देत असशील तर ती आनंदानं तुझ्या घरात नांदायला तयार आहे.
बरोबर. हा मी पाटील हे सगळं करायला तयार आहे, तयार आहे, तयार.
म्हणजे तू तयार आहेस तर हा बघ सटवा आणि ए शाला,
हा
हा बोला की हो.
हा बघ, एका रथाची दोन चाकं जशी असतात, जर दोन्ही चाकं जर चांगली असेल तर ती रथ कसा पुढे जातो, तसा तुमचा संसारही जर तुम्ही दोघा जणांनी एकमेकांना जर केला तर तो संसार पुढे जाण्यास काही कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही.
बर. हा बर.
आणि तुम्हाला एकमेकाला जर एकमेकांना चांगल्या पद्धतीने राहायचं असेल तर दोघांनी एक एक नाव घ्यायचं आणि इथं पूर्ण विराम द्यायचं आणि आपल्या आपल्या संसाराला लागायचं.
हा चालते की पाटील,
प्रथम तू नाव घ्या आधी बघू.
घेते की.
हा
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शिरपतरावाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
बर, हा बर.
याला म्हणायचं.
शिल्पा, अरे किती जर झालं तर बायकोचं तुझ्या प्रेम आहे.
हा. हा.
आता तू एक असं जोमात नाव घे बघू.
आता बापा म्हणता की नाही, कशाला नाव?
अरे असं कसं होईल?
घेऊच म्हणता.
घ्यायलाच पाहिजे.
पाटील, तुमच्या 5 एकर मळ्यामध्ये पेरला होता गहू.
हा. हा.
तुमच्या 5 एकर मळ्यामध्ये पेरला होता गहू.
बर.
सासू जर इकडे घराकडे नाही आली तर हिला 6 महिन्यातच नातू देऊ.
हा. म्हणजे अशा तऱ्हेने हा.
होय होय.
पाया आधी कशाला पडता? सदा सुखी राहा. चला. जय जय पाप.
जय जय पांडुरंग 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 हरे.